नमस्कार, मी Rahul Kulkarni. राज्याच्या पर्यावरण मंत्री श्रीमती पंकजा मुंडे यांच्या PAच्या पत्नीनं आत्महत्या केली म्हणून नव्हे, तर लग्न झाल्यानंतरच्या 8च महिन्यामध्ये एखादी विवाहिता आत्महत्या जेव्हा करते तेव्हा कायदाच असा सांगतो की अशा घटनेमध्ये आपल्या नित्याच्या पूर्वीच्या IPS आणि आत्ताच्या BNS कायद्याप्रमाणे कारवाई न करता अधिकची कलमं तुम्ही त्याच्यामध्ये असायला हवेत, कारण ही गोष्ट म्हणजे विवाहितेची 7 वर्षाच्या आत झालेली ही आत्महत्या आहे. पूर्वीचं जे सेक्शन होतं जे IPC मधलं होतं, तर याच्यामध्ये सेक्शन 498A IPC मध्ये पती किंवा त्याच्या नातलगांनी विवाहित महिलेला क्रूरतेनं वागवलं तर हे कलम लागू होतं. सेक्शन 306 IPC, जर एखादी महिला तिच्या पती किंवा पतीच्या नातेवाईकामुळं आत्महत्या करते असं सिद्ध झालं तर हे कलम आत्महत्यास प्रवृत्त करणं ह्यासाठी लागू होतं. आणि सेक्शन 304B IPC, तर हे कलम हे हुंड्याशी संबंधित आहे, पण हे फक्त तेव्हा लागू होतं जेव्हा मृत्यू हुंडा किंवा इतर प्रकारच्या दडपशाहीमुळे झालेला आहे. आता ह्या प्रकरणामध्ये 8च महिन्यात नवऱ्याच्या त्रासामुळे विवाहितेनं आत्महत्या केलेली असल्यामुळं ह्या स्थितीमध्ये सेक्शन 490A क्रूर वागणूक आणि सेक्शन 306 आत्महत्यास प्रवृत्त करणं हे दोन्ही कलम विचारात घेतली जाऊ शकतात आणि ह्याप्रमाणे इथे कारवाई होते. आता ही गोष्ट यासाठी मी सांगितली की ह्या घटनेचं गांभीर्य हे इथं वाढतं जेव्हा एक डेंटिस्ट असलेली, MS dentist असलेली एखादी युवती लग्नाच्या 8च महिन्यामध्ये आत्महत्या करते, तर याचा अर्थ तिला होत असलेल्या त्रासाची किंवा तिच्यावरती जे काही मानसिक आघात झालेत त्याची व्याप्ती वाढते. हॅव्हिंग सेड this, हे सांगून सुद्धा एखाद्या मंत्र्याचा ह्या सगळ्या प्रकरणाचा तो PA आहे म्हणून प्रत्येक मंत्र्याला आपल्या PAचं खाजगी आयुष्य माहिती असण्याचं काहीच कारण नाही. पंकजा मुंडेचे श्री आनंद गर्जे हे PA आहेत, ही वस्तुस्थिती आहे. माझंही 1-2 वेळेला त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. पण म्हणून पंकजा मुंडेंचा ह्या सगळ्या प्रकरणाशी संबंध जोडण्याचं काही कारण नाही आणि त्यांना ह्या प्रत्येक गोष्टी माहीतच असतील अशी ही शक्यता कमी असते, कारण कुणीही इतरांच्या पर्सनल आयुष्यामध्ये लक्ष घालत नाही. म्हणून मग आपल्यासमोर काय गोष्टी आहेत की नेमकं हे प्रकरण काय आहे हे समजून घेण्यासाठी तर हा वरळी पोलीस स्टेशनमध्ये जो FIR नोंदवला गेलेला आहे त्या FIRच्या आधारावरती घटना कशी घडली एवढ्याच मर्यादेत मला ती महाराष्ट्राला सांगायची आहे. त्यांच्या नातलगांनी आणखीन एक पुरावा मला पाठवलाय, परंतु त्या पुराव्यामध्ये ज्या महिलेचं नाव आहे ते मी सांगणार नाही, कारण त्या महिलेची डिग्निटी, त्या महिलेचा ह्या सगळ्या प्रकरणात असलेला संबंध हा कुण्यातरी व्यक्तीशी तिचे असलेले संबंध हा नातलगांनी केलेल्या आरोपाच्या मर्यादेत आहे, त्याच्या पुढची आपल्याला माहिती नाही आहे. तो आता याच्यामध्ये हा जो FIR आहे त्याची फक्त मी घटनाक्रमाची नोंद वाचून दाखवतो, म्हणजे मग तुम्हाला कळेल की ह्या सगळ्या प्रकरणात काय घडलंय. मी अशोक मारुती पालवे, वय वर्ष 54, व्यवसाय वैद्यकीय योग शिक्षक, पत्ता गाव पिंपळनेर, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. त्यांचा फोन नंबर आहे. हल्ली मुक्काम शिवशक्ती अपार्टमेंट, कालिका नगर, बीड. मी वरील प्रमाणे नमूद पत्त्यावर कुटुंबासह राहायला आहे. माझ्यासोबत माझी पत्नी अलकानंदा, वय वर्ष 44, एक मुलगा वरद 24 वर्ष आणि मुलगी गौरी, ज्या आज आपल्यात नाही आहेत. तिचं लग्न झालेलं आहे. मी वैद्यकीय योग शिक्षक, जिल्हा बीड इथं नोकरीला आहे. माझी पत्नी ही परिचारिका म्हणून काम करते व त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावरती आमचा उदरनिर्वाह चालतो. माझी मुलगी गौरी, वय वर्ष 28, हिचं 2021मध्ये आदित्य डेंटल कॉलेज, जिल्हा बीड येथून BDSचं शिक्षण पूर्ण झालं. BDSचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ती सेंट जॉर्ज हॉस्पिटल, मुंबई या ठिकाणी डेंटल असिस्टंट म्हणून नोकरी करत होती. त्यानंतर सायन हॉस्पिटल इथं डेंटल सर्जन म्हणून नोकरी केली. माझी मुलगी गौरी हिचं अनंत भगवान गर्जे यांच्यासोबत 7/2/2025 म्हणजे ह्याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात 7 तारखेला दोघांच्या घरच्यांच्या संमतीनं नातेवाईकांच्या उपस्थितीत विजय लॉन्स, नगर रोड, बीड या ठिकाणी लग्न संपन्न झाले. अनंत गर्जे यांचं गाव मोहोज देवडे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर असं आहे. लग्नानंतर माझी मुलगी गौरी व जावई अनंत हे दोघेजण मुंबईत काम करत असल्यानं मुलगी गौरी ही पती अनंत सोबत Maharashtra multi unique residency building, so and so, Adarsh Nagar, Worli इथं राहायला आहे. त्यांच्यासोबत अनंत त्याचा भाऊ अजय भगवान गर्जे हे देखील राहावयास होते. दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी वरळी परिसरातील नवीन BDD वसाहत, टी विंग, 30वा माळा, रूम नंबर 3006, JM Bhosale मार्ग, वरळी, मुंबई या ठिकाणी भाड्यानं रूम घेऊन राहावयास आली. त्या ठिकाणी तिचा दीर अजय हा देखील राहत होता. मुलगी गौरी ही मुंबईमध्ये राहावयाला आली. त्यावेळेला मी मला व माझी पत्नी अलकानंदा हिच्याशी फोनवर बोलत असे. त्यावेळी ती मला व माझी पत्नी हिला सांगत असे की अनंत तिच्याशी घरगुती किरकोळ कारणावरून सतत वाद घालत असे. त्यावेळी मी माझी पत्नी तिला समजवण्याचा प्रयत्न करत असे. त्यांना कामाचा त्रास होत असेल म्हणून वाद होत असेल. पुढं दिनांक 30/9/2025 रोजी संध्याकाळी 7च्या सुमाराला माझी मुलगी गौरी हिनं तिच्या मोबाईल नंबरवरून माझ्या मोबाईल क्रमांकावरती व्हॉट्सअप चॅटद्वारे काही फोटो पाठवले. ते फोटो मी पाहिले. 16/11/2021 रोजी लातूरच्या ममता हॉस्पिटलमध्ये गर्भवती स्त्रीचं संमतीपत्र आणि जाहीरनामा असल्याचं दिसलं. त्यामध्ये सो अँड सो असं महिलेचं नाव असून तिच्या पतीचं नाव अनंत भगवान गर्जे असं नमूद केलं होतं. त्या कागदपत्रावरून अनंत हिचे सो अँड सो या महिलेशी काहीतरी संबंध असल्याचं मला वाटलं, म्हणून मी तात्काळ गौरीला फोनद्वारे संपर्क करून तिला सदर कागदपत्राबाबत विचारणा केली असता गौरीनं सदरचं कागदपत्र हे तिला घर शिफ्ट करताना मिळून आल्याचं रडत सांगितलं. तेव्हा तिला आम्ही तुझ्याकडे येतो, तू रडू नकोस, शांत बस असं सांगितलं. तेव्हा तिने मला आपण येऊ नका, आपण आलात तर अनंत हा तिला तिचे नावे चिठ्ठी लिहून आत्महत्या करेन अशी धमकी देत असल्याचं सांगितलं. म्हणजे गौरीला तिचा नवरा म्हणजे श्रीमती पंकजा मुंडे यांचा पी अनंत हा तुझ्या नावानं मी चिठ्ठी लिहून आत्महत्या करेन असं सांगत होता, असं गौरीचं म्हणणं आहे. वडिलांना तिने सांगितलंय.
तसंच तिने मला अनंत व किरण सिद्धार्थ सो अँड सो यांच्या संदर्भात माझा दीर अजय, ननंद शीतल, राजेंद्र आंधळे यांना यापूर्वी माहीत होते व तिने त्याबाबत ननंद शीतल सोबत अनंतच्या अफेअरबाबत बोलले होते. परंतु ननंद शीतल हिने तिला तुझ्या अनंतसोबत जमले नाही तर मी माझ्या भावाचे दुसरं लग्न लावेन अशी धमकी देत असल्याचं सांगितलं. त्यानंतर माझी पत्नी अलकनंदा हिने गौरी हिची ननंद शीतल यांना फोन करून सदरबाबत विचारले असता शीतल हिने आम्ही आमचे बघून घेऊ म्हणून फोन ठेवला. म्हणजे इथे ननंदेनं पण त्रास दिल्याचं दिसतं आहे. 3/10/2025 रोजी माझा जावई अनंत याचा वाढदिवस असल्याने मी माझी पत्नी गौरीकडे मुंबईला जाणार होतो. परंतु गौरीनं आम्हाला फोनवरून कळवलं की तुम्ही माझ्याकडे मुंबईला येऊ नका असं रडत रडत सांगत होती. तरी सुद्धा आम्हाला तिची काळजी वाटत असल्याने अनंत याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गौरीला कोणतीही पूर्वकल्पना न देता दिनांक 3/10/2025 रोजी सकाळी 6:30च्या सुमाराला मी व माझी पत्नी गौरी तिच्या ग पत्नी असे गौरी हिच्या मुंबई येथील वरळी येथील रूमवर आलो होतो. त्यावेळी ती आम्हाला म्हणाली की तुम्ही कशाला घरी आलात, अनंत माझ्यावर रागावतील असं म्हणत होती. तेव्हा मी तिला अनंतच्या अफेअरबाबत त्याच्याशी कोणतीही चर्चा करणार नाही असं सांगितलं. तेव्हा ती शांत झाली. त्यावेळी आम्हाला गौरी हिचे चेहऱ्यावर व गळ्यावर मारल्याचे व्रण दिसले. तेव्हा मी माझ्या पत्नीने गौरी हिला या जखमाबाबत विचारणा केली असता गौरी हिने आम्हाला उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर तिच्याकडे आम्ही अधिकची चौकशी केली असता तिने आम्हाला सांगितले की तिचा दीर अजय याने याआधीच तिला अनंतच्या आणि सो अँड सो हिच्याबाबत असलेल्या अफेअरची बाबत सांगितले होते, परंतु ते तिने मनावर घेतले नाही. परंतु गौरी ही नवीन घरी शिफ्ट करीत असताना तिला सो अँड सो हिचे प्रेग्नंट असल्याचे कागदपत्र सापडले. म्हणजे इथे दिरानं आपल्या भावजईला म्हणजे भावाच्या बायकोला सांगितलं होतं की आपल्या भावाचं काहीतरी अफेअर आहे. त्याच्यावरती कागदपत्रामध्ये तिचा पती म्हणून आनंद याचं नाव नमूद होतं, त्यामुळे ती नाराज होती. सदरबाबत तिने अनंत यास विचारले असता त्याने तुला काय करायचे ते कर, मी कोणालाही घाबरत नाही, जर तू याबाबत कोणाला सांगितले तर मी तुझे नाव चिठ्ठीत लिहून आत्महत्या करेन अशी धमकी दिली होती. त्यानंतर आम्ही संध्याकाळी जावई अनंतचा वाढदिवस साजरा करून 8ला परत बीडला आलो. 21/11/2025 रोजी जावई आनंद याने रात्री 10:15 वाजता माझ्या मोबाईलवर 2 मिस कॉल आले होते, परंतु मी बाथरूममध्ये गेलो असल्याने कॉल उचलू शकलो नाही. त्यानंतर मी जावई आनंद यांना फोन केला असता आनंद यांनी फोन उचलला नाही, म्हणून मी गौरीला फोन करून विचारपूस केली असता तिने सर्व ठीक असल्याचे सांगितले. काल दिनांक 22/11/2025 रोजी संध्याकाळी 6:45च्या सुमाराला जावई आनंद यांनी मला फोन करून कळवले की मामा गौरी सुसाईड करायला लागली, तिला समजावा. मी अनंतला गौरीकडे फोन देण्यास सांगितले असता त्यांनी गौरीला फोन न देता गौरीला दवाखान्यात घेऊन जात असल्याचं सांगितले. त्यानंतर त्याने लगेचच माझ्या पत्नीचा कॉल करून माझे मामी माझ्यासमोर गौरीचे प्रेत आहे असं सांगून, म्हणजे पत्नीला फोन केला त्यांच्या आणि माझ्यासमोर गौरीचे प्रेत आहे असं सांगून फोन ठेवला. त्यानंतर मी व माझी पत्नी सदर वेळी एकत्रित असल्याने आम्ही अनंतला पुन्हा कॉल केला, परंतु त्यांनी कॉलला प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर आम्ही आमचे मुंबई येथे राहणारे मामे भाऊ कारभारी खेडकर या नातेवाईकांना सदरची हकीकत सांगून त्यांना तात्काळ गौरीच्या घरी जाऊन माहिती घेण्यास सांगितले. रात्री 8च्या दरम्यान त्यांनी आम्हाला फोन करून गौरी मयत झाली असून तिला नायर रुग्णालय इथं ठेवण्यात सांगितलं. त्यानंतर आम्ही तात्काळ मुंबई येथे नायर रुग्णालय इथे गेला असता अनंतने गौरीनं आत्महत्या केल्याचं सांगितलं. तरी माझी मुलगी नामे गौरी हीच तिचा पती अनंत गर्जे यांनी लग्न झाल्यानंतर काही कालावधीतच किरकोळ कारणावरून वाद घालण्यास तसेच सोयनसो या महिलेसोबत असलेल्या अफेअरबाबत गौरी हीच समजल्याने तीस मानसिक व शारीरिक त्रास देण्यास सुरुवात केली. जर तिने तिच्या माहेरच्या लोकांना याबाबत काही सांगितले तर स्वतःच्या जीवाचे काहीतरी बरे वाईट करेल अशी धमकी देऊन तिला ब्लॅकमेल करून त्रास देत होता. तसेच आनंद गर्जे यांची बहीण शीतल राजेंद्र आंधळे ही देखील गौरी हीच जर तुझे आनंद त्याच्याशी जमत नसेल तर त्याचे दुसरे लग्न लावून देऊ अशी धमकी देत होती. त्यानंतर 21/11/2025 म्हणजे काल अनंत भगवान गर्जे यांनी मला फोनवरून सांगितलं की गौरी हिने आत्महत्या केली म्हणून माझी मुलगी गौरी हिच्या मृत्यूस तिचा पती अनंत भगवान गर्जे, बहीण शीतल भगवान गर्जे, दीर अजय भगवान गर्जे हे जबाबदार असून जावई अनंत गर्जे हिने आत्महत्या केल्याचं सांगत असलं तरी त्यामध्ये खरेच आत्महत्या आहे की काही घातपात आहे याबाबत माझी मुलगी गौरी हिचे आत्महत्यास कायदेशीर तपास होऊन सत्य समोर येईपर्यंत तपासून मला न्याय द्यावा यासाठी त्यांनी मग तक्रार दाखल केलेली आहे. आणि मी जसं म्हणालो, ज्या संबंधित महिलेच्या बरोबर अफेअर असल्याचं त्यांचं म्हणणं आहे, त्याचे पुरावे त्यांनी मला पाठवलेले आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो की त्याही महिलेची डिग्निटी मेंटेन करून ठेवण्यासाठी आणि हा तपासाचा भाग असल्यामुळं त्या महिलेचं नाव आणि हे पुरावे कोणतीही गोष्ट मी तुम्हाला सांगणार नाहीये. पण घटना कशी घडली आणि पुन्हा एकदा सांगतो की प्रत्येक वेळेला एखाद्या राजकीय नेत्याशी संबंधित असलेल्या व्यक्ती, कार्यकर्ते, PA for that matter ह्यांनी केलेल्या कृतीसाठी राजकीय नेत्यांना प्रश्न विचारण्यात काही अर्थ नाही, ॲज लॉंग ॲज त्यांचा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये काहीतरी थेट सहभाग असेल, असं तर नाहीये. सो थांबूया आपण इथे. नेमकं काय प्रकरण आहे, कसं घडलं आहे हे मी तुम्हाला सांगितलं. पुढं तपासात आणखी काही नवीन तपशील आले तर तेही मी तुम्हाला सांगेन. थांबूया.